नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पेट्रोल आणि डिझेलचे दर आता रोज बदलणार. केंद्राच्या या निर्णयावर पेट्रोल पंप व्यावसायिकांची तीव्र नाराजी. चोवीस जूनला मिळणार दहावी निकालाची प्रत. यंदा अकरावी प्रवेश प्रक्रिया लांबणार.
आता बातम्या विस्ताराने. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात आता रोज बदल होणार आहे. पेट्रोल आणि डिझेलचे दर दररोज बदलण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतलाय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील तेलाच्या बदलत्या दरांसोबत सुसंगतता राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. मात्र रोज बदलणाऱ्या दरांमुळे व्यावसायिकांमध्ये मात्र नाराजी पाहायला मिळाली. बदलत्या दरांचा पंपावर परिणाम होईल अशी भीती पेट्रोल पंप धारकांनी व्यक्त केली.
तर या दररोजच्या किमतीत चढ उतार होणार आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की याचा पेट्रोल डिझेल विक्रीवरती काही परिणाम होईल का?
होणार ना परिणाम.
तो कशा स्वरूपात राहील, म्हणजे काही तोट्यात जाण्याची शक्यता आहे का नफ्यात जाण्याची शक्यता, म्हणजे काय होऊ शकतं?
नफा तोटा दोन्ही पण संघाच राहणार. नफा पण होणार मालकाला, तोटा पण होणार.
मग हा निर्णय शासनाला तुम्हाला योग्य वाटतो का अयोग्य वाटतो?
हा योग्य वाटतो, योग्य नाही वाटत.
म्हणजे या निर्णयाशी तुम्ही सहमत नाही?
सहमत नाही.
पेट्रोल व डिझेलच्या किमतीमध्ये दररोज आता जी चढ उतार होणार आहे, या निर या निर्णयाचं सर्व पेट्रोल च चालकांकडून निदर्शन करण्यात येते की या निर्णयाचा त्यांना कसल्याही प्रकारचा फायदा होणार नसून शासनाने हा निर्णय चुकीचा घेतला आहे अशी माहिती मिळते. कॅमेरामन किरण सह मी Suresh Kadile, Sanvad live T V, Shirur.
Sanvad live T V पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. दहावीचा निकाल लागला तसं कोणतं क्षेत्र निवडावं, कोणत्या महाविद्यालयात प्रवेश घ्यावा यासाठी विद्यार्थ्यांची पळापळ सुरू झाली. अजून निकालाची प्रत न मिळाल्याने प्रवेश कसा घ्यायचा याबाबत विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम पाहायला मिळत आहे. म्हणूनच अकरावी प्रवेशासाठी प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कर्डिले यांनी.
तेरा जुलै रोजी दहावीचा निकाल जाहीर झाला. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी निकाल उशिरा जाहीर झाल्यामुळे विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. तर आता शिरूर शहरामध्ये सर्व महाविद्यालयामध्ये, शाळांमध्ये पालकवर्गासोबत विद्यार्थ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. परंतु विद्यार्थ्यांना गुणपत्रक अद्यापही न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी काही अडचण येत आहेत. तर आत्ता माझ्यासोबत विद्याधाम प्रशालेचे मुख्याध्यापक खरमाटे सर आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की प्रवेश प्रक्रिया नेमकी कशा प्रकारे असणार आहे.
नमस्कार. विद्यार्थ्यांना गुणपत्रक मिळायला चोवीस तारीख उजाडणार असल्यामुळं प्रवेश प्रक्रिया जी आहे ती दोन तीन दिवस उशिरा सुरू होणार आहे. प्रवेश अर्ज मिळण्याची तारीख आपल्या शास्त्र कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मंगळवार दिनांक वीस जूनपासून सुरू केलेली आहे. तेव्हा प्रथम प्रवेश अर्ज विद्यार्थ्यांनी प्रशालेतून विकत घ्यावा. प्रवेश अर्ज विकत घेतल्यानंतर गुणपत्रक चोवीस जूनला त्यांना मिळणार आहे आपापल्या शाळेमध्ये. ते गुणपत्रक मिळाल्यावर त्या गुणपत्रकाची झेरॉक्स प्रत आणि जातीचं प्रमाणपत्र जर काढलेलं असेल तर त्याची झेरॉक्स प्रत अर्जाला जोडून सविस्तर पूर्ण भरलेला अर्ज ऑफिसमध्ये पंच पंचवीस जूनपासून स्वीकारण्यास सुरुवात केली जाईल. जरी पंचवीस आणि सव्वीस जूनला सुट्ट्या असल्या तरी सुट्टीच्या दिवशी कार्यालय चालू राहणार आहे. त्या कालावधीमध्ये अर्ज जमा करून घेतले जातील. अर्ज जमा करून घेण्याची अंतिम तारीख सत्तावीस जून आहे, ती सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावी. मंगळवार दिनांक सत्तावीस जून जून रोजी पूर्णपणे भरलेले अर्ज कार्यालयात स्वीकारले जातील सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आपल्या प्रशालेमध्ये एकूण अनुदानित दोनशे चाळीस जागा आहेत आणि विना अनुदानित एकशे साठ अशा एकूण चारशे जागा आहेत. या सर्व जागांवरती स्वच्छ असं केवळ गुणांवर आधारित अशीच प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाते. गुणवत्तेनुसार ही प्रवेश प्रक्रिया राबवत असताना अनुदानित विद्यार्थ्यांची प्रवेश यादी शुक्रवार दिनांक तीस जून रोजी सकाळी नऊ वाजता नोटीस बोर्डवरती जाहीर केली जाईल. अनुदानित यादीतील प्रवेश घेण्याची मुदत शुक्रवार दिनांक तीस जूनपासून, म्हणजे यादी जाहीर झाली की त्याच दिवसापासून शनिवार दिनांक दोन जुलै अखेर चालू राहील. त्यानंतर दोन जुलैला जर काही जागा रिक्त राहिलेल्या असतील अनुदानित यादीतील, तर उर्वरित रिक्त जागांवर गुणवत्तेनुसार प्रवेश देण्याची प्रक्रिया पुन्हा त्याच दिवशी पूर्ण केली जाईल. उर्वरित जागा लगेचच जाहीर केल्या जातील.
येत्या चोवीस तारखेला विद्यार्थ्यांना गुणपत्रक मिळणार असून येत्या चोवीस तारखेनंतरच विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये अकरावीच्या वर्गासाठी प्रवेश घेता येणार आहे. या विशेष वृत्तासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट किरणसह मी सुरेश कर्डिले, SANVAD LIVE TV, Shirur.
याचसोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.